आज आष्टा शहर विकास आघाडीची पत्रकार परिषद आहे. विषय आहे आष्टा शहर विकास आघाडीकडून विरोधकांच्या श्रेयवादाचा पुरावासह पोलखोल. जय शिवराय. आज आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो. 2 दिवसापूर्वी वैभवदादा असतील, संग्रामदादा असतील, माणिक शेळके साहेब असतील यांनी प्रेस घेतली. आज त्याचा पुढचा भाग म्हणून आम्ही अजून एक प्रेस घेत आहे. निवडणूक एका आठवड्यात आहे, पण विरोधकांचे खोटे बोलण्याचं काय थांबलेलं नाही आहे. म्हणून अजून एक त्याचा पर्दाफाश करण्यासाठी ही प्रेस घेत आहे. आष्टा शहरात आज जो काही विकास दिसत आहे तो स्वर्गीय विलासरावजी शिंदे व आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी स्थापन केलेल्या आष्टा शहर विकास आघाडीने केला आहे. मागील 9 वर्षामध्ये शहरात 205 कोटीचा निधी प्राप्त झाला, तो पूर्ण करण्यात आला. यातून अनेक महत्त्वाची विकास कामे झाली. शहराच्या ग्रामीण भागाशी जोडणारे अनेक रस्ते, पाणंद रस्ते, मळे भागातील रस्ते हे सर्व पूर्ण करण्याचं काम आम्ही प्रामाणिकरित्या पूर्ण केलं. आगामी काळात हाच ध्यास राहिलेला ज्या काही गोष्टी आहेत त्याचा विकास करण्याचं काम आम्ही येत्या काळात करणार आहे. पण मागील काही दिवसापासून विरोधकांनी उमेदवार शहरात अत्यंत चुकीची माहिती पसरवत आहेत. त्यांनी अमक्या कोटीची कामं केली, तमक्या कोटीची कामं केली अशा पद्धतीचा श्रेयवाद घेऊन वस्तुस्थिती काय, ते काम आम्ही केले का त्यांनी केले या विषयावरच परत एक वेळा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. मी काही पुराव्यानिशी ते दाखवतोय. प्रभाग क्रमांक 11 मध्ये विरोधकांनी एक पॉम्पलेट छापलेलं होतं. त्या पॉम्पलेटमध्ये शिराळकर कॉलनी येथे बगीचा तयार करणे असा एक मुद्दा आहे. तर शिराळकर कॉलनी येथील बगीचा कोणी केला हे त्याचा पुराव्यानिशीचा विषय की शिराळकर कॉलनी येथील बगीचाचा जो ठराव, जे इस्टिमेट जे आहे ते ठराव क्रमांकासहित आपल्या समोर आहे. त्याचं उद्घाटन कोणी केलं, त्या शिराळकर कॉलनीच्या माणसांनी त्या बगीचाला नाव काय देण्यात आलं हे सगळ्या गावाला आपण पुराव्यानिशी दाखवलेलं. त्याचे व्हिडिओज ही आपण येत्या काळात टाकणार आहे. परंतु विरोधकांनी किती केविलवाना प्रकार केला आहे की शिराळकर कॉलनीमध्ये बगीचा तयार करण्यासाठीचा त्यांनी केला आहे असं क्लिअररित्या या गावाला दिशाभूल करण्याचं काम पहिल्यांदा त्यांनी केलं आहे. दुसरा भाग, प्रभाग क्रमांक 11मध्येच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटीचा रस्ता तयार करणे, तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटीमध्ये RCC गटार बांधणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे येथील दुसरी गटार तयार करणे, गौतम हाऊसिंग सोसायटी येथील सुशोभीकरण करणे आणि गौतम हाऊसिंग सोसायटी येथील RCC गटार बांधणे, हे जे आहेत ते खालचे जे दोन आहेत ते प्रभाग क्रमांक 4मध्ये आणि वरचे जे दोन आहेत ते प्रभाग क्रमांक 11मध्ये त्यांनी लिहिलेले आहेत. क्लिअर आणि सरळ आहे. 2021 ठराव काउन्सिल क्रमांक 305 4/10/2021ला काउन्सिल ठरावासहित सह्यांसहित आपण ठराव जो आहे 6, 7, 8 आणि त्याच्या पुढचा ठराव सरळरित्या आपल्याला दिसतोय. ह्याची प्रत ही आपल्याकडे दिली जाईल की निधी कुठून आला, कुठल्या योजनेतून आला, हा भाग जर बघितला तर साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरिक वस्ती सुधारणा योजनेतून आला. तर दिशाभूल करण्याचं काम जे करण्यात येतंय की हा जो निधी आला तो आमच्या मागणीनं आला, आमच्या ह्याने आला, तर 2021 साली कुणाची सत्ता होती हे लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि किती दिशाभूल, किती करेक्ट दिशाभूल करण्याचा प्रयत्न यामध्ये झालेला आहे तो दिसतोय. प्रभाग क्रमांक 8 यामध्ये आष्टा वाळवा रोड हा प्रधानमंत्री सडक योजनेतून केलेला रोड, त्याचा जो पाठपुरावा आहे तो नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्याकडून झालेला होता. आणि आष्टा सर्वोदय रोड आर्तुडवाट याचाही पाठपुरावा जयंत पाटील साहेबांच्या पाठपुराव्याने झालेल्याची माहिती होती. त्यानंतर खासदार आणि आमदार या दोघांनी मिळून त्याचं उद्घाटन घेतलेलं होतं. शासकीय योजनेतून हे काम झालेलं होतं, पण ते आमच्या पाठपुराव्यानं झालं असा एक केविलवाना भाग यामधून झाला. भाग चौथा, खरं तर राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्ही शासन गेली 4 वर्ष या सत्तेत इतर जे आमचे विरोधक आहेत ते आहेत. तर एक केविलवाना प्रकार असा केला की सगळ्या गावात मी निधी आणला, मी सर्व गोष्टी केल्या अशा दाखवण्यात आल्या. परंतु पुराव्यानिशी सांगण्यापेक्षा बरं ते आणल्या गेल्या असं समजूया की मटन मार्केटचा ठराव आता मी मागल्या वेळेला दाखवला गेला की मटन मार्केट कुठल्या योजनेतून बांधण्यात आलं, त्याचा टेंडर, ठेका, इतर सगळ्या गोष्टी कोणी केल्या, ते बांधण्याचं काम कोणी केलं, ते अगदी त्याचा नकाशापासून त्याच्या मोजणीपर्यंत कोण होतं हा भाग जनतेला माहीत आहे. परंतु ते आम्ही केलं सांगण्याचा भाग प्रत्येक वेळा करण्यात आला, पर करण्यात आला तेही पूर्ण करण्यात आलं नाही, त्यात आडकाठी घालण्यात आली. दुसरा भाग शिराळकर कॉलनीमध्ये ओडी स्पॉट जो आहे, जो सर्वोदय कारखान्याला लागून जो बगीचा तयार करायचा चाललेला आहे, तोही ठराव आपल्याकडे आहे, तोही भाग आम्ही करायला लागलोय असा केविलवाना प्रकार केला, तोही भाग अपूर्णरित्या आहे, तोही भाग पूर्ण नाही आहे. भाग क्रमांक 3 हिंदू स्मशानभूमीमध्ये नगरपालिकेच्या हिंदू स्मशानभूमीमध्ये सुधारणा व सुशोभीकरण करणे, तोही सगळं काम अपूर्ण करण्याचं काम विरोधकांनी केलं. हे सोडून मागल्या वेळेला मागल्या प्रेसमध्ये झालेलं होतं ते की सोमलिंग तलावाचा भाग जो आहे तो नगरपालिकेच्या क वर्ग नगरपालिकेच्या निधीतून एका कर्जरूपी स्वरूपात घेण्यात आला. हे ठीक आहे, काम करण्यात आलं हेही ठीक आहे, परंतु तेही काम अपूर्णरित्या पूर्ण कुठलीच कामं ह्या योजनेत झाली नाहीत. नगरपालिकेचा हरित पट्टे असू देत, पलीकडेच लांडे प्लॉट म्हणून आहे, लांडे प्लॉट इथेही बगीचा करण्याचं काम करायला सुरुवात केली, नारळ फोडला, तेही आपण स्वतः बघून जाऊ शकता की तेही काम झालं का पूर्ण का नाही झालं पूर्ण. गेली 4 वर्ष विरोधक असं सांगतायत की आमची सत्ता आहे, आमचं हे आहे, आणि विरोधक सांगतायत की गाव स्वच्छ झालं आमच्यामुळं झालं. गाव जर स्वच्छ झालं असेल, जर इतर गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचे पगार निघत नसतील तर नफा फंड गेला कुठे, नफा फंड किती ठेवण्यात आला होता आणि नफा फंड किती वापरण्यात आला हेही आम्हाला नगरपालिकेनं त्यांच्या असणाऱ्या प्रशासनानं त्याचं उत्तर दिलं नाही. एवढी दबावशाही टाकण्याचं काम त्यांनी केलं. आज नफा फंडाचं जे असणारं कॅल्क्युलेशन आहे, त्याचं असणारं व्याज आहे, त्याचं असणारी इतर गोष्टी आहे, यामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी आपण करत होतो, परंतु नफा फंड ही संपवण्याचं काम विरोधकांनी केलं आणि ते प्रूफली आहे, ते काय म्हणजे हे नाही आहे. आज शहरामध्ये आष्टा नगर परिषदेचं काम नूतनीकरण करण्याचं काम आणि त्यावरती सभामंडप म्हणजे सभागृह बांधण्याचं काम आपण हातामध्ये घेतलेलं होतं. तर सही सहित आहे की ठराव कुठला आहे, किती तारखेचा आहे. काउन्सिल ठराव हा वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या अंतर्गत असलेल्या पैशातून झालेला आहे. त्याचे पैसे स्टॉकमध्ये ठेवण्याचं काम आपण केलेलं होतं, कारण त्याला लागणाऱ्या पाठपुरावा आपण शासनाला करत होतो. तर हा पाठपुरावा जो आहे तो वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून होत होता. तर विरोधकांनी सांगण्याचं काम इथं केलंय. प्रभाग क्रमांक 7 मध्ये आणि 6 मध्ये आष्टा नगर परिषद नूतनीकरण करणे 2 कोटी 30 लाख हा जो भाग आहे, तुम्ही समजून घ्या की 2021 काउन्सिल ठराव नंबर 233चा दिनांक 15/12/2020, तर हा जो ठराव आहे तो सरळ आहे की जनतेची किती दिशाभूल करण्याचं काम आहे. आज या ठिकाणी खरं एक महत्त्वाची बाब सांगायला काही अडचण नाही की हे जे केलेले जे परिपत्रक आहे, जे प्रभाग क्रमांक 1 पासून 12 पर्यंत जे त्यांनी काढलेलं परिपत्रक आहे, ह्यामध्ये असणारी जी कामे आहेत ती कुठली आहेत हा एक भाग तुम्हाला कळणं गरजेचं होतं. तर त्यासाठी ते दुसरे दोन एकच मिनिट सांगतो.
तर प्रशासन ठराव 149, तुम्ही लक्षात घ्या, प्रशासन ठराव 149 ह्या प्रशासनाच्या ठरावाचे जे मुद्दे आहेत किंवा जी कामं आहेत ते त्यांनी टाकण्याचं काम केलंय. त्यानंतर प्रशासन ठराव नंबर 64, सगळे रस्ते, गावातील सगळे रस्ते, सगळ्या गटारी ज्या काही या प्रशासन काळात 3 वर्षामध्ये झालेल्या आहेत त्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तर येथून झालेले आहेत. तर विरोधकांनी हे नाव कुठल्याही डिजिटलवर कुठल्याही गोष्टीवर घातलं नाही की कुठल्या फंडातून निधी आलेला आहे. प्रशासन ठराव नंबर 65, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरिक वस्ती सुधारणा योजना, जे दरवर्षी फंड आपल्याला मिळतो, दरवर्षी शासनाकडून ह्या योजनेकरिता फंड येतो, तोच फंड 2023, 24 आणि 25 साली जो आलेला आहे त्याचीच लिस्ट विरोधकांनी लिहिलेली आहे. मी स्वतः आणलेला आहे, मी मुंबईला जाऊन आणलेला आहे, मी कुठं जाऊन आणलेला आहे, काहीही नाही. जनतेमध्ये या पत्रिका वाटल्या जातील, जनतेने ठरवायचं की किती दिशाभूल की मी आणलं, मी करायला लागलोय, मी नारळ फोडायला लागलोय. पण हे काम प्रशासनाचं होतं की प्रशासनानं हे काम करणं गरजेचं होतं, पण प्रशासनाला दबावात टाकून आपणच काम केलं अशी गोष्ट त्यांनी केलेली आहे. ठराव नंबर 66, नागरिक दलितोत्तर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 2023, 24 आणि 25 या दरम्यान ज्या काही निधी आलेले होते शासनाच्या ठरावाप्रमाणे, या ठरावाप्रमाणे ही कामं त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये घातलेली आहेत. 2023मध्ये शेवटचा ठराव आहे. ही कामं बरीचशीच आहेत. कर्मवीर नगरमध्ये डांबरीकरण करणे, राम रहीम कॉलनीमध्ये कार्पेट करणे, सनसेनामध्ये सनसेना मंदिर कुंभारघर रस्ता डांबरीकरण करणे, सुतार गल्लीमध्ये डांबरीकरण करणे. हे पैसे आले कुठून? हे पैसे नगरपालिकेच्या प्रशासनाने दरवर्षीच्या फंडामधून आलेले आहेत. जो फंड शासन देतंय, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान यामधून आलेलं आहे. पण किती किती प्रमाणात फसवायचं? सोमलिंग ढोले कमान ते अहिल्यादेवी चौक रस्ता डांबरीकरण करणे, दररोजबुवा चौक ते सांगली इस्लामपूर रस्ता डांबरीकरण करणे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तर अंतर्गत आलेला आहे. मला एक गोष्ट सांगायची आहे, नफा फंडामधून आपण हायमास्ट लावले, ज्या ज्या ठिकाणी पाहिजे आहेत त्या त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न आपण प्रामाणिकरित्या आष्टानगरीमध्ये केला, पण त्याचीही नारळ आपण केविलवाण्या प्रमाणात फोडले की मी हे जाऊन वरून महाराष्ट्र शासनाकडून हायमास्ट आणले. अरे हायमास्ट महाराष्ट्र शासनाकडून येतात का आष्टा नगरपालिकेच्या कुठल्या फंडातून बसतात हे समजणं गरजेचं होतं. पण जनता आणि इतर गोष्टी यामध्ये जनतेला वेगळ्या पद्धतीनं ट्रीट करून प्रशासनाला दाबून ठेवून हे सर्व आपणच केलंय या पद्धतीचा आज विरोधकांकडून विरोध होतोय. खरं तर महाराजांच्या पुतळ्याबद्दल सांगायला कसलीच अडचण नाही की महाराजांचा जो पुतळा आहे, आमदार कैलासवासी विलासराव शिंदे साहेब ज्या दिवशी वारले त्याच्या 7 दिवस आधी ह्या नगरीच्या प्रतिष्ठित नागरिकांना बोलवून जो पुतळा तयार करणार आहेत त्यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्या पुतळ्याच्या संदर्भात फायनल मीटिंग चालू होती. त्यानंतर शिंदेसाहेब वारले, परंतु त्रुटी हा जो भाग आहे जिथं आपला महाराजांचा पुतळा बसणार आहे ती जागा आष्टा नगर परिषदेच्या नावावर नव्हती आणि असणाऱ्या सगळ्या त्रुटी महाराष्ट्र शासनाचे केंद्र शासनाचे असणारे सगळे नियम अटी हे पूर्ण करण्यामध्ये प्रशासन काळामध्ये प्रशासनाचा दीर्घाईपणा झाला. हा जरी झाला असला त्या काळामध्ये आमचे नेते आमदार जयंतरावजी पाटील साहेबांनी याचा फॉलोअप घ्यायला सुरुवात केला, परंतु या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणात शिवाजी महाराजांचे पुतळे बसवण्यात येणार या संदर्भातला मंत्रालयामध्ये डाटा तयार झाला, ह्या काळाला दीर्घाई लागली. त्यानंतर आष्टा नगरपालिकेच्या बगीच्यासाठी तो आपण जिल्हाधिकाऱ्यांकडून जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, वैभवदादांच्या नेतृत्वाखाली ती जागा संपादन केली. तोपर्यंत एक लक्षात आलं विरोधकाला की आता पुतळा होतोय. मध्यरात्री स्टॅच्यूचा पुतळा, अगदी प्लास्टिकचा पुतळा अगदी किळसवाण्या प्रमाणात आणून रात्रीचा 1 वाजता बसवण्यात येतोय. आणि हाच पुतळा, ते व्हिडिओ तुम्हाला दिसतील, हाच पुतळा हा आष्टेकरांसाठी आहे असा केविलवाना भाग आष्टेकरांना सांगण्यात आला. असा आहे, तसा आहे, एवढ्या एवढ्या किमतीचा आहे, असा आहे. आणि मग प्रशासन आलं, पोलीस आले, इतर सगळ्या गोष्टी आल्या आणि प्रशासनाने तो बाजूला केला. बाजूला करत असताना संध्याकाळी लक्षात आलं की हा प्लास्टर ऑफ पॅरिसचा की प्लास्टिकचा पुतळा आहे. नेत असताना हेळसांड झाली. मला शिवभक्तांना ही गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की नेत असताना हेळसांड झाली, मग साध्य काय करायचं होतं, यातून साध्य काय करायचं होतं मला समजलं नाही. कुठलं राजकारण आणायचं होतं हे पण मला समजलं नाही. परंतु त्याबरोबर 150 वर्षात शिवाजी चौकात असणारा कट्टा त्याच्या सहित तुम्ही सगळ्या गोष्टी नेल्या, ह्या गोष्टीने किती फरक पडणार होता. आमचं सगळ्या गावातील प्रतिष्ठित माणसांना बोलवून घेऊन आमची समिती आहे, राजकीय समिती नाही. त्यामध्ये शिवसेना आहे, गठबंधन आहे, भाजप आहे, इतर सगळ्या गोष्टी आहेत. पण कसा केविलवाना प्रकार करण्याचं काम या इथं करण्यात आलं. त्यानंतर आपण परत मीटिंग जयंत पाटील साहेबांनी बोलवली आणि लोकांच्यातून निधी तयार करून आपण पुतळा तयार करायला सुरुवात केली. आणि पुतळा हा 7 महिन्यात अष्टधातूचा ना, पंचधातूचा हा आपण पूर्ण केला. पण पूर्ण केला, त्याचं वजन असेल, त्याचा सगळा भाग असेल, आपण शासनाच्या नियमाप्रमाणे पूर्ण केला. आणि पूर्ण केल्यानंतर तो आष्ट्यामध्ये कॉलेजवरती ठेवण्याचं काम करत असताना त्यालाही केविलवाना प्रकार केला की तो आष्ट्यात आणला तर माझं कुठंतरी मायनस पॉईंट जाईल, या इलेक्शनला मला कुठला तर त्रास होईल, म्हणून तो सांगलीमध्ये अडवण्यात आला. मला शिवभक्तांना एकच सांगायचं आहे, यामध्ये राजकारण कुठलंही नव्हतं. फक्त तो आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजच्या ठिकाणी अगदी बंदिस्तरित्या ठेवण्यात येणार होता आणि तो इलेक्शन झाल्यानंतर सर्व राजकीय पक्षांना घेऊन बसवण्यात येणार होता. परंतु किती राजकारणाचा स्तर खाली न्यायचा, आज आपण जर आष्ट्याची परिस्थिती बघितली, वस्तुस्थिती बघितली तर नशा आणि इतर गोष्टींना युवक गुरफटण्याचं काम या 2.5-3 वर्षामध्ये झालं. या 2.5-3 वर्षामध्ये 2.5-3 वर्षातच का झालं, इतर सगळ्या गोष्टी आष्ट्यामध्ये येण्याचं काम का झालं, तर हा आष्टेकरांनी ओळखण्याची वेळ आलेली आहे. सरळ सरळ आपला अर्ज भरत असताना त्यामध्ये आपल्याला लाजीरवाणी गोष्ट सांगावी लागेल, तिचीही झेरॉक्स आमच्याकडे आहे की 21, 22, 23, 24 गुन्हे लिहिले जात आहेत आमच्या हातातून. हे माझ्यावर गुन्हे आहेत, हे माझ्यावर गुन्हे आहेत, हे माझ्यावर गुन्हे आहेत आणि मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे. हे ही आष्टेकरांना समजणं गरजेचं आहे की कबुली आहे की हे माझ्यावरती गुन्हे आहेत. किती लाजीरवाणी बाब आहे. आष्टेकरांनी हे ओळखणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात अतिशय चांगल्या रीतीनं आष्टा शहर विकास आघाडी पुढे यायला लागलेली आहे आणि ती भीती त्यांच्या पोटात आहे. नगरसेवक ही उभा करत असताना एखादा इंजिनियर मिळाला नाही, एखादा डॉक्टर मिळाला नाही, एखादे सर्वसामान्य माणूस मिळाला नाही, कोण उभा केलंय 1 ते 12 उमेदवारांमध्ये, त्यामध्ये किती जण शिक्षेस पात्र आहेत, किती जणांनी पाठीमागं शिक्षा भोगलेली आहे, हे आष्टेकरांनी ओळखणं गरजेचं आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण येणाऱ्या काळातली आष्टा असणारा विकास, असणारी पुढची पिढी या गोष्टीचा सर्वांनी मध्य काढून येणाऱ्या 2 तारखेला विचार करून मतदान करण्याची आज आष्ट्याला गरज आलेली आहे आणि ती तुमच्या रूपाने तुमच्या बुद्धिमत्तेला जोर देऊन तुम्ही करावी. येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीनं आष्ट्याचा विकास संयमानं होईल एवढीच गोष्ट सांगतो.
आष्टा शहर विकास आघाडी पंचवार्षिक निवडणूक 2025च्या आमचे थेट लोकनियुक्त पदासाठी असणारे उमेदवार माननीय प्राचार्य विशालभाऊ विलासराव शिंदे साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे आमचे विकास आघाडीचे सर्व 24 उमेदवार, या सर्वांचं चिन्ह आहे शिट्टी. प्रथमतः मी सर्वांना एक विनंती करतो की शिट्टी या चिन्हावर आपण बटन दाबून आष्टा शहराला एक सुसंस्कृत, अभ्यासू आणि सहनशील, विनयशील नेतृत्व द्यावं आणि आष्टा शहराचा इथून पुढचा विकास हा एका सज्जन माणसाच्या हातात द्यावा अशी मी आपणास सर्वप्रथम नम्र विनंती करतो. काल परवा आष्टा शहरात स्वयंघोषित नेते जे आष्टा शहराचा विकास केला म्हणून सांगतात आणि नगरपालिकेच्या ज्या ज्या योजना आहेत, ज्या ज्या प्रशासन काळात हमखास नगरपालिकेला वर्षाला येणारा निधी आहेच, तो निधी मी स्वतः आणला असं दाखवण्याचा, भासवण्याचा प्रयत्न करून डांबरी रस्त्यावरच, चांगल्या रस्त्यावरच डांबर टाकून लोकांची फक्त मी काम केलं, नारळ फोडून तिथल्या प्रभागातल्या येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्याला लोकांना अडवून नारळ फोडायचे आणि लोकांच्या हस्ते उद्घाटन केलं असं भासवून लोकांची गैरसमज केला आहे. त्यासाठी आम्ही पोलखोल म्हणून परवाच्या दिवशी तुम्हाला सर्व पुराव्यानिशी कागद सादर केली होती. त्यानंतरही त्यांनी एका सभेत म्हणलं आहे की नुसता काउन्सिलला ठराव करून चालत नाही, तर पैसे आणलेले, निधी आणलेला पुरावा दाखवा. तर मी यांना हा पुरावा दाखवू इच्छितो की आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब मंत्री असताना, उद्धवसाहेब ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा नगर परिषदांना तर लाईट खाली नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत व आदरणीय जयंत पाटील साहेबांचं हे 28/9/2020 रोजीचं पत्र आपणासमोर मी निधी आणलेलं सादर करत आहे. प्रथमतः वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आदरणीय जयंत पाटील साहेबांनी 5 कोटीचा निधी आष्ट्यासाठी वर्ग केला. ह्यामध्ये असणारी सर्व कामं ह्या विरोधकांनी त्यांनी कामे केले ते असे छापलेले आहे. ह्यात महात्मा गांधी शाळा भीमराव मस्के घर ते कोटीवानी मळा खडीकरण करणे, बावची बागणी रस्ता ते नलवडी मस्ता खडीकरण करणे, अशी सर्व जवळपास 14 रस्ते.
अशी सर्व कामे.
हे 14 रस्ते कुठे केलेत तर लोक जिथं वाडी वस्तीत अडचणीत ज्यांना शेतात जाण्यासाठी ज्या छोट्या छोट्या वस्ता आष्ट्याच्या चारी बाजूने राहिल्या होत्या त्यांना फारच अडचण होती, अशा जिथं गरज आहे तिथं रस्ते करण्याचं काम आणि हा निधी आणलेला ठराव, काउन्सिलचा ठराव अधिक जयंत पाटील साहेबांनी दिलेला निधी हे पुराव्याशी आपल्यासमोर आम्ही सादर करत आहे, हे तुमच्याकडे प्रत देत आहे. त्याचबरोबर
दोन बगीचा
रामनगर राम मंदिर जवळचा बगीचा दुरुस्तीच्या जवळपास 14 लाख रुपयेचा निधी ह्याच फंडातून दिलेला आहे.
बगीचा
शिराळकर कॉलनीमध्ये त्यांनी त्यांच्या पत्रकात लिहिलंय की 54 लाखाचा बगीचा आम्ही लिहिलेला आहे, परंतु हाही निधी ह्याच आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पत्राद्वारे आदरणीय साहेबांच्या माध्यमातूनच इथं आलेला आहे. आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आणि आदरणीय जयंत पाटील साहेब मंत्री असताना ह्याचंही हे पत्र आहे. आम्ही हे तुम्हाला सर्वांना देत आहे. आम्ही सुसंस्कृत आणि एका महाराष्ट्राच्या कणकर नेतृत्वाखाली काम करणारी आणि स्वच्छ आणि सरळ खोटं न बोलणारी एक चांगली पार्टी आमची शहर विकास आघाडी आहे. आम्ही कुठलंही धादांत खोटं जनतेला दिशाभूल करण्याचं काम मांडत नाही आणि इथून पुढेही मांडणार नाही. त्यानंतर प्रशासन काळात जी जी कामं आली ती मीच आणली, मीच केली. आमचं नेतृत्व हे सर्व समावेशक आहे.
आपलं नेतृत्व, विरोधकाचं नेतृत्व हे आष्ट्या जनतेनं जाणून घ्यावं. हे नेतृत्व एकाधिकारशाहीचं आहे. तुम्ही बॅनरवर छापलंय महायुती म्हणून, पण आज ही महायुती तुमच्यासोबत आहे का हा प्रश्न आष्ट्याच्या जनतेला पडायला काय अडचण नाही, कारण आज या महायुतीत तुमची काही घटक आहेत का, ते कुठं दारोदार फिरतात हे सांगायचं काही काम नाही. आपली एकाधिकारशाही, आपली हुकुमशाही हे आष्ट्याला सर्व ज्ञात आहे आणि ही आष्टातील सुज्ञ जनता एकाधिकारशाही, हुकुमशाही, हिटलरशाहीच्या मागं न जाता एका सुसंस्कृत आणि विकास आघाडीचं नेतृत्व आदरणीय जयंत पाटील साहेब करतात आणि एका चांगल्या नेतृत्वाच्या मागं ही आष्ट्यातील जनता राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि आमच्या आष्टा शहर विकास आघाडीचे थेटचे उमेदवार विशालभाऊ शिंदे आणि त्यांच्याबरोबर असणारे 12 प्रभागातील 24 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.